नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सूर्यदर्शनानं झाले मन प्रसन्न,पाऊसातून झाली सुटका.
ओम सूर्यनारायणाय नमः.
बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे गेल्या काही दिवसांपासून होत असलेल्या मुसळधार पाऊस आता विश्रांती घेण्याची चिन्ह दिसत आहेत. आजपासून हवामानात बदल होऊन सकाळी सूर्यदर्शन झालं. या सूर्यदर्शनानं अनेक दिवसांपासून पडणाऱ्या पावसातून दिसले सूर्यकिरण. सोलापुरातील अनेक तालुक्यामध्ये एका दिवसात शंभर मिलीमीटर पाऊस होऊन अधिक पावसाची नोंद हवामान विभागाकडे नोंदवली गेली. या अतिवृष्टीमुळे नदी, नाले, ओढे तुडुंब भरून वाहू लागले. सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीला आलेल्या महापुरामुळे नदीकाठच्या गावांना फार मोठा फट्टा फटका बसला आहे. नदीकाठच्या गावामधील घराघरात पाणी शिरल्यानं संसार उपयोगी साहित्य व पशुधन सोडून आश्रयासाठी दुसरीकडे स्थलांतर करावं लागलंय. प्रशासनामार्फत व विविध संस्थेमार्फत मदत कार्य चालू आहे. या अतिवृष्टीमुळे हाहाकार माजवून शहरासह ग्रामीण जनजीवन पूर्णपणे विस्कळीत केलेला पाऊस आता विश्रांती घेत आहे. अद्याप परतीचा मान्सून महाराष्ट्रातून गेला नाही, त्यामुळे अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत असल्या तरी मुसळधार पावसाचं प्रमाण मात्र कमी होण्याची चिन्ह आहेत. येत्या गुरुवारपर्यंत सोलापूरसह मराठवाड्याला उघडीप मिळून स्वच्छ सूर्यप्रकाश अनुभवायास मिळणार आहे. परतीचा पाऊस ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यात राज्यातून हळूहळू माघार घेईल.